चारित्र्याच्या संशयावरून पतीने पत्नीची हत्या केल्याची घटना शुक्रवार दिनांक सात रोजी उघडकीस आली पतीनं पत्नीवर कोयत्याने चेहऱ्यावर गळ्यावर मानेवर वर्मी घाऊ घालून खून केला मनीषा दिलीप धावोत्रे वय चाळीस राहणार स्वामीमळा असं मृत महिलेचं नाव आहे तर आरोपी पती दिलीप मनोहर धावोत्रे वय पंचेचाळीस हा घटनेनंतर स्वतःहून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात था हजर झाला असून त्याला पोलिसांनी अटक केली प्रकरणी मनीषाचा भाऊ कुमार रामचंद्र काजवे राहणार ओगलेवाडी तालुका कराड यांनी फिर्याद दिली इचलकरंजी येथील स्वामीमाळा परिसरात पतीने पत्नीचा धारधार शस्त्रानं वार करून खून केला मनीषा दिलीप धावोत्रे असं तिचं नाव आहे खून करून पती दिलीप धावोत्रे हा स्वतः शिवाजीनगर पोलीस ठाण्यात हजर होऊन खून केल्याची माहिती दिली त्यामुळे पोलीस ठाण्यात खळबळ उडाली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून मृतदेह शौ आयजीएम रुग्णालयात हलवला चारित्राच्या संशयावरून हा खून केल्याचं प्राथमिक तपासात समोर आलं स्वामीमाळा परिसरात दिलीप धावोत्री हा परिवारासह राहण्यास आहे तो यंत्रमाळ कारखान्यात दिवांजी म्हणून काम करतो त्यांना दोन मुलं आहे मुले आपल्या आजोळी राहतात गेल्या काही दिवसापासून दिलीप आपल्या पत्नीवर संशय घेत होता त्यामुळे दोघांमध्ये वाद होत होता काही वेळा नातेवाईक येऊन हा वाद मिटवत होते काल गुरुवारीही मनीषा व दिलीप यांच्यामध्ये मोठा वाद झाला होता याचाच राग मनात धरून दिलीप यांनी पत्नी मनीषा ही घरेरी झोपलेली असताना मध्यरात्रीच्या सुमारास तिच्या मानेवर आणि तोंडावर धारधार शस्त्राने वार केले यात मनीषा हिचा जागीच मृत्यू झाला घटनेनंतर दिलीप हा पहाटे पाच वाजता शिवाजीनगर पोलीस ठाण्यात स्वतःहून हजर झाला व मी व माझ्या पत्नीची हत्या केली असं सांगितलं त्यामुळे पोलिसांनी त्याला ताब्यात घेत घटनास्थळी धाव घेतली घटनास्थळी पोलीस उपाधीक्षक समीर सिंह साळवे पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी पाहणी केली घटनास्थळी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती